वीज चोरी टाळा.
वीज बिल भरा, वीज चोरी टाळा.
वीज बिल भरा, वीज चोरी टाळा.
महावितरणला सहकार्य करा.
महावितरणला सहकार्य करा.
दत्त जयंतीचे औचित्य साधून एम एस ई बी तर्फे ग्राहकांची जनजागृती करण्यात आली. यावेळी वेळीच बिल भरून एम एस ई बीला सहकार्य करावे व विविध योजनांचा ग्राहकांनी लाभ घ्यावा, असे कार्यकारी अभियंता शेंडगे यांनी सांगितले.
दत्त जयंतीचे औचित्य साधून महावितरण चाळीसगाव विभागाने एक पेंडॉल बांधलेला आहे. ग्राहकांच्या सोयीसुविधा काय महावितरण देत आहे याच्या निमित्ताने सगळ्यांना जागरूकता निर्माण करण्यासाठी हे आम्ही पेंडॉल टाकलेलं आहे. या निमित्ताने ग्राहकांनी वीज बिल वेळेत भरावे, याच्या व्यतिरिक्त वीज चोरी टाळावी, तसेच महावितरणच्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, गो ग्रीनची सुविधा आहे, जेणेकरून तुम्ही वीज बिल हार्ड कॉपी न घेता नॅशनल प्रॉपर्टी नॅशनल प्रॉपर्टी वाचवण्या वाचवली म्हणून दर बिलाला, दर महिन्याला तुम्ही स्वतःचे दहा रुपये वीज बिलातून वाचवू शकता. याची आम्ही ॲडव्हर्टाईज करत आहोत. वीज ग्राहकांना या निमित्ताने नम्र विनंती की बाबा यांनी या योजनेचा लाभ घेऊन महावितरणला सहकार्य करावे, ही विनंती.